आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण सायकलिस्ट ग्रुपच्या वतीने ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालयात यशस्वी विद्यार्थ्यांचा व शिक्षकांचा गौरव. ताहाराबाद. मोना एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संचालित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, ताहाराबाद येथे आज बागलाण साहित्य कला व क्रीडा फाउंडेशन तसेच बागलाण सायकलिस्ट ग्रुपच्या वतीने विशेष सत्कार व मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमास बागलाण सायकलिस्ट ग्रुपचे सदस्य तथा मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री बाळासाहेब देवरे, श्री रवींद्र भदाणे, श्री रतन खैरनार, श्री शांताराम देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील स्कॉलरशिप, नवोदय, MMS तसेच NMMS तसेच MTS परीक्षांमध्ये यश संपादन केलेले विद्यार्थी व फिट इंडिया उपक्रमात यशस्वी ठरलेले स्पर्धक यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी सातत्याने मार्गदर्शन करणारे उपक्रमशील शिक्षक श्री संजय गर्दे, श्री तीर्थराज खैरनार, श्री प्रफुल्ल जाधव यांचाही बागलाण सायकलिस्ट ग्रुपच्या सदस्यांकडून सन्मान करण्यात आला. या प्रसंगी बागलाण सायकलिस्ट ग्रुपच्या सदस्यांनी विद्यार्थ्यांना परिश्रम, चिकाटी, शिस्त, आरोग्य संवर्धन व ध्येय निश्चितीचे महत्त्व पटवून देत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. स्पर्धात्मक परीक्षांची तयारी, शारीरिक तंदुरुस्ती, सकारात्मक दृष्टिकोन याबाबत त्यांनी मौलिक विचार मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतरावजी गांगुर्डे होते. प्रमुख उपस्थितीत सरचिटणीस अंजलीताई गांगुर्डे, मुख्याध्यापक मनोहर खैरनार, मुख्याध्यापिका जयश्री वनीस यांच्यासह शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित शिक्षकांमध्ये हर्षल पाटील, तीर्थराज खैरनार, विकास मानकर, संजय गर्दे, प्रफुल्ल जाधव, प्रकाश मोरे, रणवीर जिरे, तुषार साळवे, राहुल जाधव, चंद्रशेखर महाजन, सुनील निकुंभ, चेतन माळी, नितीन महाजन, दिलीप तेलंगरे, ललित खेडकर, तुषार गवडी, विकी अहिरे, विपुल बच्छाव, संगीता वाणी, सरला पवार, मनीषा सोनावणे, अरुणा सूर्यवंशी, सारिका अहिरे, शीतल राजपूत, शीतल बच्छाव, सुनीता गायकवाड, अश्विनी जाधव, मनीषा नंदन, मृणाली साचले, मोहिनी मोकासरे, वंदना मानकर, सुरेखा काटकर, मनीषा शेवाळे, पूनम जाधव, रोशनी खैरनार, रीता अहिरे, माधवी भामरे, पल्लवी अहिरे, तृप्ती साळवे, जयश्री भामरे, मयुरी सोनावणे, अर्चना पवार, निकिता देवरे आदींचा समावेश होता. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला असून या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, प्रेरणा व नवचैतन्य निर्माण झाले असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.